भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? ऑप्शन आहेत A Mumbai, B Delhi, C Chennai, D Kolkata. बरोबर ऑप्शन आहे ए मुंबई. असा कोणता देश आहे जो कधीही कोणत्या देशाचा गुलाम झाला नाही? ऑप्शन आहेत A Bhutan, B Nepal, C Bangladesh, D Sri Lanka. बरोबर ऑप्शन आहे बी नेपाळ. चंद्रावर सर्वप्रथम पाणी शोधणारा देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A Bharat, B America, C चीन, डी फ्रान्स. बरोबर ऑप्शन आहे ए भारत. कोणत्या देशात प्लास्टिकपासून घरं बनवली जातात? ऑप्शन आहेत A Netherland, B Cuba, C Australia, D Japan. बरोबर ऑप्शन आहे ए नेदरलँड. भारतात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या राज्यात मिळते? ऑप्शन आहेत A Goa, B Maharashtra, C Karnataka, D Kerala. बरोबर ऑप्शन आहे ए गोवा.